नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये, 1500 रुपये, 800 रुपये तर काही जणींच्या 2100 रुपये जमा होणार आहेत. कोणाला किती हप्ता मिळणार आहे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पाहू. महाराष्ट्र शासनाची महत्त्वपूर्ण असलेली लाडकी बहीण ही योजना विधानसभा निवडणुकीसाठी निर्णायक ठरली, कारण लाडक्या बहीण योजनेमुळे महायुती सरकारला प्रचंड बहुमत मिळाले. यामध्ये BJP, Shiv Sena, Eknath Shinde गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाला प्रचंड बहुमताने विजय मिळाला. त्यामुळे ही लाडक्या बहिणीमध्ये सरकारने जे महायुतीने महिलांना 2100 रुपये देण्याचे घोषित केले होते, त्यामुळे महिलांनी भरभरून प्रतिसाद हा महायुती सरकारला दिला. त्यामुळे आता विरोधकांनी महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला 2100 रुपये जमा करावेत यासाठी अट्टहास सुरू केला आहे. त्याचप्रमाणे अनेक महिला या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, पण कोणाला किती पैसे मिळाले याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. विरोधी पक्ष सातत्याने सरकार लाडकी बहीण योजना बंद करणार आहे असा प्रचार करत आहे, परंतु सरकारने स्पष्ट केले आहे की ही योजना कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नसून मात्र पात्र आणि अपात्रतेचे निकष हे आता कडेचोटपणे तपासले जाणार आहेत. बघा, कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र होणार आहेत. ज्या महिलांच्याकडे चारचाकी वाहन नावाने रजिस्टर असेल अशा महिला, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल अशा महिला, ज्या महिला इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतात अशा महिला आणि वेगवेगळ्या योजनेतून महिन्याला 1500 रुपयापेक्षा जास्त मिळणाऱ्या महिला या योजनेमधून अपात्र होणार आहेत. त्यांना मात्र यापुढे कुठल्याही परिस्थितीत पैसे मिळणार नाहीत. पात्रता निकष बघा, ज्या महिलांना शेतकरी सन्मान निधीचे महिन्याला 1000 रुपये मिळत होते अशा महिला मात्र या योजनेसाठी पात्र आहेत, परंतु त्यांना लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये मिळण्याऐवजी शेतकरी सन्मान निधीचे 1000 रुपये व लाडक्या बहीण योजनेचे 500 रुपये असे मिळून 1500 रुपये मिळणार आहेत. तसेच पिवळे व केशरी राशन कार्डधारक महिला या योजनेसाठी पात्र आहेत असे मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. त्या नुकताच म्हणाल्या की पिवळे व केशरी राशन कार्ड धारक महिलांचे उत्पन्न हे वर्षाला 1 लाखापेक्षा कमी असते, त्यामुळे या महिलांना महिन्याला 1500 रुपये लाभ ह्या लाडक्या बहीण योजनेचा मिळणार आहे व तो तसाच यापुढेही सुरू राहणार आहे. बघा, कोणत्या महिलांना आता कालपासून 3000 रुपये, 1500 रुपये, 800 रुपये व 2100 रुपये मिळण्यास सुरुवात झाली याबद्दल सविस्तर माहिती आपण आत्ता पाहणार आहोत. बघा, ज्या महिलांना जानेवारी महिन्यामध्ये आपल्या खात्याला KYC केली नव्हती अशा महिलांना आता जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे असे मिळून 3000 रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांना जानेवारीचे 1500 रुपये मिळालेत अशा महिलांना आता फेब्रुवारीमध्ये फक्त 1500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर बघा, महाराष्ट्र शासनाने अन्नपूर्णा गॅस योजना एक सुरू केली होती. त्या गॅस वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळत होते, त्याचे 800 रुपयेसुद्धा आता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र सरकारने निवडणुकीत दिलेल्या घोषणेमुळे आता महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये मिळणार आहेत. परंतु 10 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार या योजनेमध्ये वाढ केली आणि विधानसभेमध्ये अर्थसंकल्पात वाढ केली, तर त्यानंतर मार्च किंवा 1 एप्रिलपासून महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये मिळू शकतात. त्याचप्रमाणे या योजनेत एक महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. लाडक्या बहीण योजना जर महिलांना सतत चालू ठेवायची असेल तर त्यांना जून जुलैमध्ये eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच जून जुलै महिन्यामध्ये त्यांना त्यांच्या बँकेमध्ये जिथे खात्यात पैसे येतात त्या बँकेमध्ये हयात प्रमाणपत्रसुद्धा यापुढे दर वर्षाला द्यावे लागणार आहे. पात्र महिलांनी यापुढे eKYC केली आणि हयात प्रमाणपत्र बँकेत दिले तरच त्यांना ही योजना लागू राहणार आहे. असे महत्त्वपूर्ण अपडेट व पैशाबद्दलची माहिती या व्हिडिओमधून आपणास देण्यात आली आहे. तसेच वेळोवेळी जर काही बदल झाला तर तीही माहिती आम्ही व्हिडिओद्वारे आपणास देऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा दाबा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.